namaste, Mandesh Bhushan news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी संतोष बोराटे. सातारा जिल्ह्यामध्ये मान मान तालुका म्हटलं की दुष्काळी तालुका असं नेहमी म्हटलं जायचं. या मान तालुक्यामध्ये पर्जन्यवृष्टी कमी, नोकरी व्यवसाय नाही, पाऊस नसल्यामुळे उद्योग उद्योगासाठी तरुण असतील, नौजवान असतील, त्यांना मोठ्या शहरामध्ये, पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये नोकरी करण्यासाठी आजपर्यंत जावं लागायचं. उपजीविकेसाठी, कुटुंबाच्या उदरभरणासाठी पर्यायानं त्यांना आयुष्यभर मोठ्या शहरामध्ये राहावं लागायचं. पण हल्लीच्या काळामध्ये अलीकडे असं दिसतंय की आपल्या स्वतःच्या अंगमेहनतीवर, प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर मुलं मुली असतील चांगल्या प्रकारे अभ्यास करून मोठमोठ्या पदांपर्यंत काम करताना आपल्याला दिसत आहेत. M P S C असेल, यू पी एस सी असेल, अनेक स्पर्धा परीक्षांमधून चांगल्या पदापर्यंत पोहोचून चांगलं यश मिळवून तालुक्याचं बरोबर गावाचं नाव करून आज यशस्वी झालेले विद्यार्थी आपल्याला दिसतात. आणि यामध्येच एक बोराटवाडी गावचे सुपुत्र रविराज शिवाजी गोरे कालच झालेल्या निकालापैकी मुद्रांक शुल्क अधिकारी, स्टॅम्प इन्स्पेक्टर ऑफ स्टॅम्प्स वर्ग एक श्रेणी ब यामध्ये त्यांची काल निवड झालेली आहे, ते उत्तीर्ण झालेले आहेत. आणि आज बोराटवाडी गावामध्ये आपण त्यांचं मनोगत ऐकण्यासाठी, त्यांची यशोगाथा ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी त्यांचे वडील शिवाजी गोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सुरुवातीला त्यांचा परिचय आपण करून घेऊया आणि आपण त्यांना काय प्रश्न विचारणार आहोत. त्यांच्याकडून खरंच खूप काही ऐकण्यासारखं आहे. त्यांनी खूप स्ट्रगल केलेलं आहे, खूप प्रचंड अशा इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी मिळवलेलं यश, त्याच्या पाठीमागं रविराजचे उभे असलेले आई वडील, त्यांनी घेतलेलं कष्ट, त्यांचा हा जीवन प्रवास आपल्याला ऐकायचा आहे. शिवाजी गोरे आपल्याला त्यांच्याविषयी थोडं सांगतील.
मी रविराजचे वडील शिवाजी गोरे. मी मह समाज कल्याण विभाग रत्नागिरी येथे एकोणीसशे पंच्याण्णव साली कनिष्ठ लिपिक या पदावर माझ्या नियुक्ती झाली. त्यानंतर मी अठ्ठ्याण्णवला सातारा येथे जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये माझी बदली झाली. पुढं मी अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये महिला व बाल विकास विभागाचा विकल्प देऊन महिला व बाल विकास विभागाकडे माझी सेवा वर्ग झाली. तेव्हापासून आज तागायत मी महिला व बाल विकास विभागामध्ये कार्यरत आहे. सध्या मी महिला व बाल विकास आयुक्तालय खर्च ताळमेळ शाखा पुणे ऑडिट ब्रँचमध्ये प्रमुख लिपिक या पदावर कार्यरत आहे. माझा मुलगा रविराज याला लहानपणापासूनच अभ्यासाची आवड होती. पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण अण्णासाहेब कल्याणी विद्यालय कॅम्प सातारा येथे पूर्ण केले. त्या ठिकाणी तो गुरुकुलच्या तुकडीमध्ये प्रवेश मिळवून त्यानं दहावीपर्यंत आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्ही बी एस सी ॲग्रीला जायचा असा पर्याय निवडला. मग त्यानंतर समजलं की बारावी पास नंतर आहे. मग आम्ही अकरा बारावी वाय सी कॉलेज सातारा येथं त्याचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर पुढं ॲग्रीसाठी आम्ही सी ई टी देऊन त्यातनं फॉर्म भरून आम्ही आम्हाला पहिल्या राऊंडमध्ये डी वाय पाटील कोल्हापूर हे बी एस सी ॲग्रीसाठी त्याला कॉलेज मिळालं. त्या ठिकाणी त्यानं चार वर्षे बी एस सी ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलं. ते करत असताना त्याने एम पी एस सीचा अभ्यास चालू ठेवला थोडा थोडा आणि त्यानंतर त्यानं मग दोन हजार वीसच्या दरम्यान तो पासआउट झाला बी एस सी ॲग्री. त्या दरम्यान जरा कोरोनाची परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमध्ये त्याचा जरा थोडासा दोन वर्ष शैक्षणिक ह्यात थोडा म्हणजे लोक हा नुकसान झालं थोडंसं, त्याचा अभ्यासामध्ये थोडासा खंड पडायला लागला.
नुकसान झालं
तरी त्यानं घरी राहून पण अभ्यास केला. आम्ही गावाकडं कोरोनाच्या पर वेळेस सहा महिने गावाकडेच राहिलो, बोराटवाडी गावात. त्या ठिकाणी त्यानं थोडा थोडा अभ्यास केला. त्यानंतर मग ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये माझी बदली पुण्याला महिला व बालविकास विभाग आयुक्तालयामध्ये ऑडिट ब्रँचमध्ये झाली. त्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी सातारमधून सर्वच फॅमिली माझी मी पुण्याला शिफ्ट केली आणि मग त्यानं सिंहगड कॉलेजची लायब्ररी तिथं जॉईन केली. त्या लायब्ररीमध्ये तो अभ्यास करून आज तागायत म्हणजे आज त्यानं चांगलं यश मिळवलेलं आहे.
आज त्यांनी यश मिळालं. रविराज गोरेचे वडील शिवाजी गोरे यांनी नुकतीच त्यांनी त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी सांगितली किंवा रविराजचा शिक्षण कुठं झालं, त्यांनी अभ्यास कशा प्रकारचा केला, ही संपूर्ण माहिती त्यांनी आता आपल्याला दिलेली आहे. तर आपण रविराज गोरेलाच विचारूया की त्यांनी कशा प्रकारचा अभ्यास केला आणि नक्की खरोखर तू इकडं कसा काय वळालास, तुला हे एम पी एस सी किंवा यू पी एस सी यातून तुला परीक्षा द्यायची होती, याची आवड तुला कशी लागली, तू कशा प्रकारे अभ्यास केलास आणि त्यामध्ये तुला नक्की कोणाचं मार्गदर्शन मिळालं, त्यामध्ये येणाऱ्या कशा अडचणी होत्या आणि तो तो प्रवास, या संपूर्ण प्रवासाविषयी जरा मला माहिती दे.
धन्यवाद संदीप सर. तर वडिलांनी सांगितल्याप्रमाणे सरकारी नोकरीमध्ये असल्यामुळे सुरुवातीपासूनच सरकारी नोकरीबद्दल असं मनात फॅसिनेशन होतं आणि त्यानुसार मग मी आपला स्टडीचा प्लॅन केला. बारावीनंतर मी बी एस सी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतलं. त्या चार वर्षामध्येच माझा अभ्यास म्हणजे चालू झाला होता थोड्याफार प्रमाणात. डिग्री पूर्ण झाल्यानंतर मग मी पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये मग सुरुवातीचे एक दीड वर्ष तर कोरोना पिरियडमध्ये होता, त्यामध्ये असा इतका म्हणावा तसं काही अभ्यासावर लक्ष दिलं नाही. पण परत दोन हजार एकवीसपासून पुन्हा एकदा अभ्यासाला सुरुवात केली. दोन हजार एकवीसमध्ये मी पहिला अटेम्प्ट दिला, त्यामध्ये माझी प्रिलिम्स निघाली पण मेन्समध्ये थोडंसं कमी पडल्यानंतर राहिली. परत दोन हजार बावीसमध्ये पण सेम तसंच झाले, प्रिलिम्स निघले पण मेन्समध्ये राहत होतं कुठं ना कुठं. परत तेवीसमध्ये मग काय काय चुकलं आपल्या मागच्या दोन अटेम्प्टमध्ये, काय काय उणीवा राहिल्या, कुठं कुठं अभ्यास कमी पडला, याचं सर्व मूल्यांकन करून मी तेवीसचा अटेम्प्ट दिला. आणि तेवीसच्या अटेम्प्टमध्ये प्रिलियम्स, मेन्स हे दोन्ही पास करून आज मी दुय्यम निबंधक या पदावर सिलेक्ट झालेलो आहे. आणि अडचणी म्हणायचे झाले तर अशा बाकीचं काय काय विषय डिफिकल्ट होते, त्यासाठी मी विषय वाईज बॅचेस घेतले होते. असं म्हणजे सर्व टोटल पॅकेज क्लास नव्हता घेतला. त्यामुळे इकॉनॉमिक्ससाठी नाहीतर गणित काय कायचं वीक असते, गणितासाठी मी क्लासेस केले होते. आणि बाकीचं स्पर्धा परीक्षांचा फॉर्मॅट असा आहे की ज्यामध्ये तुमचा अभ्यास किती आहे तो फक्त तुम्हाला एका तासाच्या पेपरामध्ये उतरायचा असतो. त्यासाठी तुम्हाला क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस खूप महत्त्वाचं आहे आणि क्वेश्चन पेपर सॉल्विंगचं प्रॅक्टिस असलं पाहिजे, टाईम मॅनेजमेंट जमलं पाहिजे. ते एका तासामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पेपर कव्हर करता आलं पाहिजे. त्यासाठी क्वेश्चन पेपर सॉल्विंग हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. आणि अभ्यासाचं झालं तर असं काय काय म्हणतात की तेरा तास अभ्यास केला करत होतो, चौदा तास अभ्यास करत होतो, तर टेक्निकली असं शक्य नाही. म्हणजे एखादा दिवस करू शकता तुम्ही एवढं, पण असं ते कंटिन्यू ठेवणं अवघड आहे. त्यासाठी माझ्या मते सात आठ तास अभ्यास पण सफिशियंट आहे, पण त्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. असं नाही की एक दिवस करायचा, दुसऱ्या दिवशी पूर्ण एक दोनच तास करायचा. कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. तसंच रविवार हे ते तुम्ही लॉंग टर्मचा जर विचार केला म्हणजे एका वर्षासाठी प्लॅन करत असला अभ्यास तर रविवार हे असं एखाद दिवस ऑफ घेऊ शकता, पण बाकीचं आठवडा सहा दिवस तरी तुमचं आठ तासाने स्टडी झाला पाहिजे. आणि सर्वात प्रथम अभ्यास चालू करायच्या आधी क्वेश्चन पेपरचा ॲनालिसिस सगळ्यात महत्त्वाचं आहे.
रविराज, खरं तर दुसऱ्याच अटेम्प्टमध्ये तू एवढं चांगल्या प्रकारचं यश मिळवलं, तुझं आमच्या चॅनलतर्फे, आमच्या सर्व चाहत्यांच्या तर्फे मी तुझं अभिनंदन करतो. खूप दिवस काही काही मुलं खूप खूप दिवस अभ्यास करतात, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, ते मिळवण्यासाठी, ते अचीव्ह करण्यासाठी, ते उत्तीर्ण होण्यासाठी, यश मिळवण्यासाठी खूप दिवस प्रचंड मेहनत घेतात. तरी सुद्धा काही जणांना मिळतं, काही जणांना मिळत नाही, ते यश तेवढं मिळत नाही आणि काही मुलं खचलेली असतात. तरी सुद्धा तुला अशा कधी अडचणी आल्या का की तू ते परीक्षा दिलीस, त्यामध्ये तुला यश नाही आलं, तू नाराज झालास का? तू त्यातून स्वतःला कसं सावरलंस? तुझ्या कुटुंबाची, तुझ्या आईवडिलांची तुला साथ कशी मिळाली? तू स्वतः कशी मानसिकता टिकवली आणि या सर्वावर विजय मिळवून विजय मिळवून ते यश संपादन मी करीनच असं तुला कसं वाटलं किंवा तू यासाठी काय केलंस याच्याविषयी तू सांगावंस आणि ज्यांना जे मिळालेलं नाही त्याच्यासाठी तू काय सांगशील?
नक्कीच सर, दोन वर्ष माझं पण दोन अटेम्प्ट फेल गेल्यामुळे मला हा अनुभव आलेला आहे. खूप साऱ्या मेंटल स्ट्रगलमधून, स्ट्रेसमधून जावं लागतं, पण घरच्यांची साथ होती कायम, करत राहा, तुझ्यात पोटेन्शियल आहे, स्पार्क आहे. त्यांनी प्रोत्साहन दिलं. मित्र मध्ये ह्यामध्ये कुटुंबीय, नातेवाईक त्यांनी सुद्धा प्रोत्साहन दिलं, त्यामुळे तो फेज निघून गेला. आणि जर एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये पेशन्स खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे सत असं यश उतरले उतरले तुम्हाला मिळेल याची अशी अपेक्षा ठेवू नका. म्हणजे आणि बाकीचं म्हणायचं झालं तर आणि ज्यांना यश अजूनपर्यंत मिळालं नाही त्यांच्यासाठी एवढंच सांगेल की आपले जर कष्ट प्रामाणिक असतील तर आपण कंटिन्यू केलं पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे अभ्यासामध्ये. यश ना उद्या ना कधीतरी येईलच भविष्यात, त्यासाठी प्रयत्न तर ठेवलेच पाहिजेत कायम आणि खचून न जाता प्रयत्न केले पाहिजेत सगळ्यांनी.
रविराज, सहाय्यक निबंधक अधिकारी, मुद्रांक शुल्क अधिकारी म्हणून तुझी निवड झालेली आहे आणि खूप छान यश मिळवलेलं आहे. आम्हा सगळ्यांना मानवासियांना तुझा खरोखर अभिमान आहे. आणि हे करत असताना काही दिवसानंतर कामावर रुजू व्हावं लागेल, हजर व्हावं लागेल आदेश आल्यानंतर. तुझं काम तू रेग्युलर करत असताना, रुटीननं काम करत असताना भविष्यामध्ये अजून काही मोठ्या स्पर्धा परीक्षा तू देणार आहेस का? मोठ्या अचिव्हमेंटसाठी, मोठ्या पदासाठी तू काय प्रयत्न करणार आहेस का? अभ्यास करणार आहेस का? जर काय असेल तर त्या संदर्भात तुझं काय नियोजन असेल? तू तुझी नोकरी करत असताना, तू तुझं लाईफ जगत असताना दररोजचं नोकरीचं शेड्यूल आणि अभ्यासाचं शेड्यूल हे कसं करणार? आणि हे करत असताना आमच्या पाठीमागचे जे अभ्यास करतायत, आता जे काय नव अभ्यास करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यासाठी तू काय मार्गदर्शन करतील की हे शेड्यूल कसं असावं आणि प्रामाणिक प्रयत्न कसे असावे त्याच्याबद्दल थोडी माहिती दे.
नक्कीच मी राज्यसेवेचा अभ्यास कर करत होतो आधी. त्याआधी मी राज्यसेवेच्या मेन्स दोन वेळा दिल्यात, त्यामध्ये काही यश आलं नाही. पण आता हे मी तिसरे अटेम्प्ट देणार आहे यावेळी दोन हजार चोवीसमध्ये. त्यामध्ये माझा D C D Y S P पदासाठी आशा आहे, त्यासाठी प्रयत्न चालू आहे. बाकीचं विद्यार्थ्यांनी पण आता जॉईनिंग नंतर जराशी वेळेचं कॉम्प्रोमाइज होईल, पण असं थोडा थोडा वेळ असं दोन दोन तास असं डेलीचं, आणि माझं नोट्स हे ते तयार आहे, त्यामुळं फक्त रिव्हिजन फेजमध्ये असल्यामुळे त्याचा अभ्यास होईल अशी आशा आहे मला.
खरंच रविराज गोरेने मिळवलेलं यश खूप कौतुक करण्यासारखं आहे. आणि या रविराजच्या या कौतुकामध्ये, त्याच्या यशामध्ये त्याचे आई वडील असतील, वडील शिवाजी गोरे आणि आई त्याची आई आहे, यांनी खूप कष्ट घेऊन खूप त्रासामध्ये किंवा स्ट्रगल करून त्या मुलाला शिकवलेलं आहे. मला शिवाजी गोरे तुम्हाला असं विचारायचं आहे की प्रत्येक आई वडिलांची सुद्धा अपेक्षा असते की माझा मुलगा शिकला पाहिजे, मोठा अधिकारी झाला पाहिजे, मोठ्या पदापर्यंत गेला पाहिजे. खरं तर हे सगळ्यांच्या वाट्याला येत नाही, मुलं प्रयत्न करतात पण सगळ्यांना ते शक्य होत नाही. जी काही मुलं पाठीमागे राहतात, ज्यांना जे हे यश मिळत नाही, तिथपर्यंत ते पोहोचत नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी पालकांच्यासाठी तुम्ही काय सांगाल किंवा तुमचं काय मत आहे, एक पालक म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
खरं म्हणजे पालकांनी विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेसाठी अभ्यासासाठी वेळ दिला पाहिजे. यश अपयश हे असतंच.
कधी कधी असं होतं की मुलागा एखाद्या परीक्षेमध्ये जरी त्याला यश आलं नाही तर आई वडील नाराज होतात, त्याला प्रोत्साहन देण्याऐवजी तेच नाराज होतात आणि मुलाचं त्यामुळे खच्चीकरण होतं. तर माझ्या बाबतीत असं मी त्याला नेहमी सांगायचो, अपयश आलं तरी मी त्याला सांगायचो की तू खचून जाऊ नकोस, अजून माझी दोन वर्षे सर सेवा बाकी आहे, तू अभ्यास करत राहा, माझ्या सर्व्हिस रिटायरमेंटपर्यंत तू जरी झाला अधिकारी तरी मला काय त्याचं हे नाही, आम्हाला तू खचून जाऊ नकोस. आणि माझी फॅमिली म्हणजे आम्ही पाच भाऊ सख्खे पाच भाऊ आहेत, दोन चुलत भाऊ आहेत, त्याचे मेहुणे मामा अमोल बोराटे, हे पण त्याला हेच सांगत होते की तू खचून जाऊ नकोस, तू तुझा अभ्यास चालू ठेव. MPSC म्हणजे काय एक वर्षात दोन वर्षात मिळणारं यश नाही, त्याच्यासाठी भरपूर स्ट्रगल करावं लागतं, वेळ द्यावा लागतो आणि तू तुझं चालू ठेव अभ्यास. त्याप्रमाणे त्यानं आमच्या सगळ्यांच्या प्रोत्साहनामुळे त्यानं ते अभ्यास खचून न जाता अभ्यास कंटिन्यू पुढे चालू ठेवला. त्याच्यामध्ये त्याच्या आईचं पण भरपूर मोठं योगदान आहे आणि तिनं पण त्याला हे सांगितलं की बाळा तू खचून जाऊ नको, तू तुझा अभ्यास पुढे चालू ठेव. त्याप्रमाणे मग त्यानं सगळ्याचं प्रोत्साहन असल्यामुळं त्याचा उत्साह आम्ही अजिबात कमी होऊन दिला नाही, त्याचा उत्साह वाढत राहिला. आणि त्याला अजून आपल्याला पप्पांनी दोन वर्ष वेळ दिलाय, त्याला मग त्याचा त्याला कुठला त्याच्यावर प्रेशर आला नाही. त्या पद्धतीनं त्यानं मग अभ्यास केला. तो संध्याकाळी नऊ वाजता जेवण करून लायब्ररी, सिंहगड कॉलेजची त्यानं लायब्ररी जॉईन केली होती. त्या लायब्ररीच्या लायब्ररीमध्ये तो संध्याकाळी जेवण करून नऊ वाजता जायचा आणि नऊ वाजता गेल्यानंतर तो पहाटे पाच वाजता घरी यायचा आणि मग थोडंसं फ्रेश होऊन पाणी बिणी पिऊन परत काहीतरी पहाटेचं खायचं थोडंसं, एखाद्या ॲपल किंवा केळ, आणि मग झोपायचा. बारा वाजता उठून परत एक दोन तासात फ्रेश होऊन परत लायब्ररीला जायचा आणि परत आठ वाजेपर्यंत लायब्ररीमध्ये अभ्यास करून घरी येऊन एक तासभर परत जेवण वगैरे आटपून परत नऊ वाजता, हे त्याचं शेड्यूल होतं दोन वर्षाचं. त्याप्रमाणे त्यानं भरपूर मेहनत घेतली आणि हे करत असताना तो मोबाईलपासून जरा थोडासा लांब राहिला. त्याच्या मोबाईलला म्हणजे साधं व्हॉट्सअप नाही, नेट नाही, काय नाही, गावच्या कुठल्या कुणाशी त्याचा संपर्क त्यानं अजिबात ठेवला नाही. कोणाचा वाढदिवस असो, कोणाचं काय असो, त्यात तो अजिबात म्हणजे इन्व्हॉल्व झाला नाही, तो सगळ्यापासून लांब राहिला आणि त्याच्या ह्या चिकाटीमुळं त्याला हे उज्ज्वल यश मिळालेलं आहे. आज तो सहाय्यक निबंधक श्रेणी एक मुद्रांक निरीक्षक या उच्च पदावर त्याची निवड झाली. त्याबद्दल आमच्या कुटुंबियांना, आम्हा सर्वांना त्याचा खूप खूप अभिमान आहे.
आत्ताच रविराज गोरेचे वडील शिवाजी गोरे गोरे साहेब यांनी आपल्याला सांगितलं की सिंहगड कॉलेजमध्ये रात्रभर रात्री नऊ पासून सकाळी सहा वाजेपर्यंत रवी त्या लायब्ररीमध्ये बसायचा, त्या वाचनालयामध्ये बसायचा, अभ्यास करायचा आणि इतकं उत्तुंग यश खरोखर कसं मिळतं त्याचं जिवंत उदाहरण आहे. तो मोबाईलपासून लांब राहिला, गावाकडचे काही इव्हेंट्स असतील, कार्यक्रम असतील, नातेवाईकांचे कार्यक्रम असतील, गावच्या यात्रा असतील, अनेक उत्साह सोहळ्यांना तो अनुपस्थित राहून आज त्याने यश मिळवलं नाही. खरोखर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं नेहमी म्हटलं जातं. काय मिळवण्यासाठी, काय गोष्टींसाठी आपल्याला वैराग्य पत्करावं लागतं, त्या गोष्टीपासून अलिप्त राहावं लागतं आणि खूप स्ट्रगल करावं लागतं. त्याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण म्हणजे रविराज गोरे. खरोखर सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्याला आयुष्यामध्ये जर काय पूर्ण काय गोष्टी मिळवायच्या असतील, त्या यशापर्यंत पोहोचायचं असेल, त्या शिखरापर्यंत पोहोचायचं असेल, आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील, त्यांना खरोखर आनंद मिळवून द्यायचा असेल तर स्वतःच्या आनंदावर विरजण घालून काय गोष्टीपासून आपल्याला लांब राहावं लागेल, मोबाईलच्या मोहापासून दूर राहावं लागेल, काय आवडीच्या गोष्टी थोड्या छंद बाजूला ठेवाव्या लागतील आणि खूप मनापासून शंभर नाही पाचशे टक्के मनापासून अभ्यास करून यश कसं मिळतं त्याचं जिवंत उदाहरण आपल्या समोर आहे. आणि सर्वच विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचा अभ्यास करून रविराजचंच उदाहरण घेऊन त्याचंच मार्गदर्शन किंवा त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. या पद्धतीनं सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींनी मुलांनी जर खरोखर अभ्यास केला तर इतकं चांगलं यश प्रत्येकाला मिळेलच अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.